रक्षाबंधन स्पेशल रोजच्या साहित्यात अंगूर रसमलाई कशी करायची ते बघणार आहोत. रसमलाई जास्त लग्न समारंभात किंवा कार्यक्रमामध्ये आपण त्याचा स्वाद घेतो, पण अशी ही झटपट होणारी सोप्यात सोपी अंगूर रसमलाई बनवून भरपूर खाण्याचा आनंद घरी तयार करून पण घेता येतो. त्यासाठी मी इथे दोन लिटर दूध घेतलं आहे. एक लिटर गाईचं दूध आणि एक लिटर म्हशीचं दूध. सगळ्यात आधी आपल्याला पनीर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर पातेलं ठेवून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला एक लिटर गाईचं दूध घालून घ्यायचं आहे. दुधाला चांगली उकळी येईपर्यंत व्हिनेगरचं पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन चमचे व्हिनेगर घेतलं आहे. त्यामध्ये दोन चमचे पाणी घालायचं. तुम्ही दूध फाडण्यासाठी लिंबूचा रससुद्धा वापरू शकता. तर हे बघा, दुधाला चांगली उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा. दूध थोडं हलवून घ्यायचं. आता आपण जे व्हिनेगरचं पाणी तयार करून घेतलं आहे ते पाणी थोडं थोडं करून घालायचं. चालू गॅसवर उकळत्या दुधात जर आपण व्हिनेगर घातलं तर तयार होणारं पनीर रबरी बनतं. आणि याला हलवून घ्यायचं. पाणी असं वेगळं पिवळसर दिसलं की समजायचं आपलं पनीर तयार झालं आहे. आता याला आपण गाळून घेऊया. गाळण्यासाठी मी इथे एका पातेल्यावर चाळणी ठेवून त्यावर एक सुती पातळ कापड घालून तयार झालेलं पनीर ओतून गाळून घ्यायचं आहे. लगेचच पनीरवर थंड पाणी ओतायचं आणि याला हलक्या हाताने दाबत राहायचं, म्हणजे यातील जास्तीचं पाणी निघून जातं. अर्ध्या तासासाठी याला चाळणीवर नितळत ठेवायचं आहे. यावर काहीतरी वजनदार वस्तू ठेवायची, म्हणजे आपलं पनीर चांगलं सेट होतं. पनीर सेट होईपर्यंत आपण रबडी बनवून घेऊया. रबडी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये एक लिटर दूध घालून घ्यायचं. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची. गॅस कमी करायचा आणि याला मंद ते मध्यम आचेवर दहा ते बारा मिनिटं चांगलं उकळत ठेवायचं. आपल्याला हे दूध चाळीस टक्के आटवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं दूध चाळीस टक्के आटलं आहे.
आता यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची, एक वाटी साखर घालायची. एक लिटर दुधासाठी एक वाटी साखर घालायची आहे. साखर चांगली विरघळवून घ्यायची. साखर घातल्यावर सुद्धा पुन्हा याला दोन ते तीन मिनिटं आटवून घ्यायचं आहे. एका वाटीत अगदी चिमूटभर खायचा पिवळा कलर घ्यायचा आणि चमचाभर पाणी घालून हलवून घ्यायचं. हे कलरचं पाणी दुधात घालायचं म्हणजे आपल्या रबडीला रंग खूप छान येतो. साखर घालून याला दोन मिनिटं आटवून घेतलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि दुसऱ्या भांड्यात काढून फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तुम्ही पाहू शकता इकडे आपलं पनीरसुद्धा चांगलं सेट झालं आहे. याला आपण अर्धा तास नितळायला ठेवलं होतं. आता याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं. पनीरसुद्धा छान तयार झालं आहे. यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचं. याला आता चांगलं मळून घ्यायचं आहे. आपल्या तळ हाताने दाबून मळायचं. जसं आपण भाकरीचं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं. साधारण पाच ते सात मिनिटं चांगलं मळून घ्यायचं. पाच सात मिनिटांनी आपलं अंगूरचं मिश्रण चांगलं तयार झालं आहे. मिश्रणातील एक गोळा घेऊन त्याचा गोळा करून बघायचा. त्याला कुठेच चिरा जात नाहीत, म्हणजे परफेक्ट तयार झालं आहे. हे गोळे आपण साखरेच्या उकळत्या पाण्यात टाकायचे आहेत. उकळत्या पाण्यात घातल्यावर अंगूर मलाई असल्यामुळे त्याचे गोळे छोटे छोटे करायचे, कारण हे पाण्यात उकळल्यानंतर आणि रसात मुरल्यानंतर फुगून डबल होतात. सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आता आपण साखरेचा पाक बनवून घेऊया. पाक बनवण्यासाठी असं मोठं पातेलं घ्यायचं आहे. यामध्ये दोन वाटी साखरेसाठी सहा वाटी पाणी घालायचं. आता या पाण्यामध्ये दोन वाटी साखर घालायची. साखरेच्या तिप्पट पाणी घालायचं. गॅस मोठा करून साखर फक्त विरघळवून घ्यायची आहे. साखरेच्या पाण्याला अशी चांगली उकळी आल्यानंतर तयार केलेले गोळे एक एक करून सोडायचे आहेत. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता याला झाकण ठेवून द्यायचं. तीन ते चार मिनिटं याला असंच उकळत ठेवायचं आहे. अधूनमधून हलवत राहायचं. तीन ते चार मिनिटांनी तुम्ही पाहू शकता गोळे डबल झालेले आहेत. आता याला मध्यम गॅस करून झाकण ठेवून दोन तीन मिनिटं याला शिजू द्यायचं. हे गोळे टोटल आठ ते नऊ मिनिटं साखरेच्या पाण्यात शिजवून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थंड झाल्यानंतर गोळ्यांना असं हलक्या हाताने दाबून त्याच्यातील सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, दोन्ही बोटाने गोळे दाबल्यानंतर ते क्रॅक होत नाहीत आणि त्याच्या शेपमध्ये पण काही बदल होत नाही. गोळे चांगले तयार झाले आहेत. आता आपण जी रबडी तयार करून घेतली आहे तीसुद्धा थंड झाली आहे. रबडीवर वरून थोडं बदाम पिस्त्याचे काप टाकून घ्यायचं आणि तयार करून घेतलेले गोळे रबडीमध्ये सोडायचे आहेत. गोळे घातल्यानंतर आता याला तीन ते चार तास मुरवत ठेवायचं, म्हणजे ही रबडी आतपर्यंत मुरते. तीन ते चार तासानंतर आपली अंगूर रसमलाई मस्त तयार झाली आहे. माझी ही अंगूर मलाईची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि न विसरता कमेंट करा. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी अंगूर रसमलाई बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आमचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आभारी आहे.